नमस्कार मंडळी, मी कपडे घडी करत होते. जवळजवळ माझे कपडे घडी करून होतच आलेले, तितक्यात आली भाव्या.
नक्कीच काम वाढवायला आली असणार.
चांगलंच काम घेऊन आली माझ्याकडे. व्हिडिओ पूर्ण बघा, फार गमतीशीर आहे. जामची बॉटल तिच्या हातून खोलत नव्हती म्हणून ती माझ्याजवळ घेऊन आली. मला आधी सोपे वाटले, मी खोलण्याचा प्रयत्न करत होती. बराच प्रयत्न केला पण झाकण काय उघडत नव्हते.
दाताने खोलण्याचा प्रयत्न केला पण काही होत नव्हते.
आणि ही बया मागून छान मजा घेत होती, कारण हिला माहीत होतं झाकण काय सहजासहजी ओपन होणार नाही. हे बघा, ही अशा प्रकारची जॅमची बॉटल आहे.
शाबाश बेटा.
मी बराच प्रयत्न केला, शेवटी काय माझ्या हातून झाले नाही. शेवटी मी अपयशीच ठरले. भाव्या मला सांगत होती की माऊ तू खोल, तुझ्या हातून नक्की खोलेल. माझ्या हातून तर काही झाले नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.